जागतिक अपंग दिन हा दरवर्षी 3 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस अपंग व्यक्तींच्या हक्काची जाणीव करण्यासाठी आणि त्यांना समाजात समान संधी देण्यासाठी साजरा केला जातो. वडनेर भैरव येथे जागतिक अपंग दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमात अपंग व्यक्तींना गौरवण्यात आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाला अपंग व्यक्तींबद्दल जागरूक करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे आणि त्यांना समाजात समान संधी देण्याचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती नाशिक जिल्हा प्रहार संघटना अध्यक्ष गणेश निंबाळकर, चांदवड तालुका अध्यक्ष गणेश पाचोरकर, वडनेर भैरव PSC doctor Avinash Sable, doctor Gaurav Kulkarni, Khairnar Nana, Kishor Bhadekar, Amol Rajbhoj, अशा सुभाष लहारे, रंजना नितीन गांगुर्डे, मनीषा अमोल गांगुर्डे, सुवर्णा महेश व्यवहारे, गीतांजली रमेश गांगुर्डे, सार्थक शिंदे, अक्सा अहमद मुल्ला यांनी भाषण केले. अमोल जरारे, आरोग्य निरीक्षक बेलदार सिस्टर, आरोग्य सेविका विजय सहारे, आरोग्य सेविका ठाकरे, ओंकारेश्वर ठाकरे आदी सर्व कर्मचारी वृंद व ग्रामस्थ उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी दीपक पवार, चांदवड.
आज मी तुम्हाला अपंग जागतिक दिनाबद्दल 2-3 शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आशा लारे मॅडम यांनी गावकऱ्यांसाठी खूप सहकार्य केले आहे. म्हाताऱ्या माणसांसाठी चांदवडला चकरा मारून मारून पगार चालू करून दिले. गरिबांना घरकुलासाठी ग्रामपंचायत चकरा मारून घरकुलं मंजूर करून दिली. गरोदर मातांना घरोघरी जाऊन सिव्हिल हॉस्पिटलचे सगळे लाभ देतात. पगाराच्या लाभासाठी आशा लारे मॅडम महिलांना पगाराच्या लाभासाठी आशा लारे मॅडम यांनी पुढं होऊन मदत केली आहे. त्या स्वतः अपंग असून साऱ्या वडनेर भैरवमध्ये फिरून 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 सर्व लोकांची मदत करतात. आपण वेळ काढून लोकांसाठी सहकार्य केले पाहिजे. आशा लारे मॅडम या आपल्यासाठी आयडल आहे. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागतिक दिव्यांग दिन. आज आपण जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने येथे जमलेलो आहोत. माझे नाव सार्थक दत्तात्रय शिंदे. मी आता 5वी शिकतो. माझ्या शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल धनगाव. माझे आई वडील दोघेही अपंग आहेत. त्यांची एवढीच इच्छा आहे की तुम्ही त्यांना माझ्या शिक्षणासाठी मदत करावी. आता मी तुम्हाला आईविषयी थोडीशी माहिती सांगत आहे. आई म्हणजे देवाचं दुसरं रूप. असं म्हणतात की देव स्वतः या जगात येऊ शकत नाही, म्हणून त्याने आईला या जगात पाठविले. आई हा अनमोल शब्द आहे. आई या शब्दामध्ये संपूर्ण विश्व सामावलेले आहे. आई ही प्रेम, त्याग व सेवा यांचे खरे प्रतीक आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात आईचे महत्त्व अधिक आहे. माझी आई माझे सर्वस्व आहे. माझी आई दिव्यांग आहे. मला वाढविण्यात तिला अनेक अडचणी आल्या असतील, परंतु मी तिच्यासाठी सर्व काही आहे.
आई दररोज सकाळी लवकर उठते. आमच्या कुटुंबातील सर्वांची काळजी घेते. मला चांगले काय व वाईट काय हे समजावून सांगते. माझ्या आईचे नाव जयश्री आहे. ती खूप प्रेमळ, कष्टाळू व समजूतदार आहे. मी आजारी असताना ती माझी खूप काळजी घेते. मी आजारी असताना ती माझी खूप काळजी घेते. देवाने मला इतकी छान आई दिली, त्यामुळे मी देवाचा सदैव ऋणी आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असे म्हटले जाते. जगात आईची जागा कोणीही घेऊ शकणार नाही. माया ममतेची खाण गीता आणि पुराण माझी आई. प्रेमाचा सागर, जीवनाचा आधार माझी आई. माझी माया ममतेची खाण गीता आणि पुराण माझी आई. प्रेमाचा सागर, जीवनाचा आधार माझी आई. माझी पहिली गुरु आणि जीवनदायी माझी आई. आभाळाचा कागद केला, समुद्राच्या पाण्याची शाई केली, तरीही तिची महती लिहिताना शब्द अपुरे पडतील अशी आहे माझी आई. आता मी तुम्हाला शाळेविषयी छोटीशी कविता सांगत आहे. ती तुम्ही शांत चित्तेने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. सुंदर माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा, ज्ञानाचा पावसाळा ग, सुंदर माझी शाळा. पाऊस पडतो ज्ञानाचा.